पुणे वारजे माळवाडी कोपरे गाव या ठिकाणी आरोग्य कोठी वरील कंत्राटी कामगारांना महिलांना अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून मारहाण करणे व कामगारांकडून पैसे उकळण्याचा नवा धंदा या भ्रष्ट लाचखोर अधिकाऱ्यांकडून चालू आहे. अशा प्रकारचा विषय क्रांतीवीर सेनेच्या निदर्शनात आल्यामुळे आज त्यांच्या वतीने पुणे महानगरपालिका या ठिकाणी तीव्र स्वरूपाचे आंदोलन लावण्यात आलेले आहे. या लाचखोर अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी व या कंत्राटी कामगारांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी मागणी यावेळी क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष मनोज आप्पा क्षीरसागर यांनी व्यक्त केली. कोपरेगाव वारजे माळवाडी या साईटला जो महानगरपालिकेमध्ये वारंवार जो चाललेला कंत्राटी कामगारांचा जो प्रश्न आहे आणि जो कंत्राटी कामगारांना त्रास होतोय, कंत्राटी कामगार कमी संख्येने आहेत पण जास्त संख्येने तिथं पेमेंट काढलं जातं आहे. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांकडनं काही महिलांना सांगून ज्या कंत्राटी कामगार महिला आहेत त्या ठिकाणी रुजू आहेत, प्रामाणिकपणे काम करतात, त्यांना मारहाण करून एक प्रकारचा अन्याय महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून या ठिकाणी केला जातोय. त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे. तर ताई, तुम्हाला एकंदर काय कशा प्रकारचा तिथं त्रास झालेला आहे, काय सांगाल तुम्ही?
मी छायाताई गायकवाड बोलते. कोपरे गावामध्ये मी सफाई कामगार आहे. आमच्याकडून वारंवार 2-2 हजाराची मागणी होते. पैसे जर नाही दिले तर मग तुम्हाला कामावरनं काढून टाकन आणि बोललेलेच आहे ते कामावरनं काढून टाकन. तशी महिना झाला आमची हजेरी लागत नाही, काही नाही. त्यांनी आमची बंद केलेली आहे, रजिस्टर पूर्ण बंद केलं. त्याच्यामध्ये वैजनाथ क्षीरसागर आणि रविराज बेंद्रे.
राधा दळवी, मी कोंढवे धावडेमध्ये काम करते. तर मला खूप त्रास देऊन मारहाणीचं त्यांनी हे केलं, त्यांच्या महिलांना पाठवून मारहाण केली आणि माझ्या मिस्टरांना घरी बसून माझ्याकडं वाटण ती मागणी करतात. हारुबाई खरात, नंदिनी खरात आणि रेश्मा देवखुळे ह्या तिघींनी मला मारहाण केली आणि बेंद्रे साहेबांचा त्यांना सपोर्ट असल्यामुळं ते आमच्यावरती जास्त दादागिरी करतात.
आणि बेंद्रे साहेब यांनी बोलतात की तुम्ही कुठेही पुढे कामाला गेले ना तुम्हाला तेवढा त्रास होणार माझ्यापासून की काय माहीत नाही एवढा त्रास ते का देतात हेमराज खरात म्हणून. ते महानगरपालिकेत सगळीकडे मी फिरले पण अक्षरशः मला कुठेच नाही भेटत. शेवटी मी आज आंदोलनाला बसले.
कामगार आहे त्यांना देखील या ठिकाणी त्रास होत आहे, तर त्यांच्याकडून आपण थोडक्यात विचारू की दादा, काय त्रास तुम्हाला दिला त्यांनी?
<clears throat> माझं नाव ज्ञानेश्वर दळवी, मी कोंढवे आरोग्य कोटीवर काम करतो. तर एक दिवस मी गाडी खाली करतो आणि मला एका बिगारीची गरज होती म्हणून मी बिगारी मागितला आणि त्यांची ऑन ड्युटी चिकन बिर्याणीची पार्टी चालली होती. आणि मग मी आमचं मुकदम जाकीर शेख यांना फोन केला की बाबा मला बिगारी देत नाही आणि तिकडे तर पार्टी चाललेली आहे.
हां, आणि चिकन बिर्याणीची पार्टीमध्ये सगळ्या महिला होत्या आणि कामगार होते. तर मग त्यांनी मला काय बिगारी दिला नाही आणि मग त्या जाकीर शेख म्हणून त्यांना मी कोठीवर जायला सांगितलं. ते तिथे गेल्यानंतर त्यांच्यावर खवळले. त्याचा राग मनात धरून माझ्या नावाचा खोटा अर्ज वारजे क्षेत्रीय कार्यालयात केला आणि मला घरी बसवलं.
तसेच या सर्व कंत्राटी कामगारांचा ज्यांनी प्रश्न हातात घेतला असे क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष मनोज आप्पा क्षीरसागर या ठिकाणी आहेत, कारण ते वारंवार सर्वसामान्यांसाठी आवाज म्हणून काम करतात. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की या प्रकरणाचं थोडक्यात सांगा की काय नेमकं उद्देश, ते कशामुळं या कंत्राटी कामगारांना मारहाण करतात किंवा त्रास देतात.
माझं नाव मनोज आप्पा क्षीरसागर, मी क्रांतीवीर सेनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. संबंधित विषयामध्ये ह्या कोपरेगाव आणि वारजे क्षेत्रीय कार्यालय संबंधित अंतर्गत जे महिला कर्मचारी आहेत, पुरुष कर्मचारी आहेत, यांना संबंधित अधिकारी बेंद्रे साहेब, वैजनाथ क्षीरसागर आणि काही कर्मचारी आहेत, हे लोक पैशांच्या मागण्या करतात. महिना 2000, 1000 आणि हजेरी लावायचे 100 रुपये. तर अशा विषयामध्ये त्यांना ज्या मागणी केलेल्या आहे त्याच्या रेकॉर्डिंग आहेत आमच्याकडं. आणि महिलांना वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर करणं, बोलवणं, त्रास देणं कामाच्या उद्देशातून, आणि कामाला आले तरी त्यांच्या हजेरी ना लावणं. तर अशा प्रकारे या सगळ्या महिला, तिथलं कर्मचारी वर्ग हे आमच्या संघटनेकडं आले, संघटनेकडं तक्रार केली आणि त्याचा पाठपुरावा करत आम्ही सगळे पाठपुरावा केला, कागदपत्र गोळा केली, रेकॉर्डिंग जमा केल्यात आणि या विषयावर मग संबंधित अधिकाऱ्यांना वारजे क्षेत्रीय कार्यालयाचे अधिकारी गुर्रम साहेब त्यांना भेटलो, महानगरपालिकेचे कदम साहेब आहेत त्यांच्याशी बोलणं झालं. पण एवढं बोलणं होऊनसुद्धा ते संबंधित अधिकारी कर्मचारी हे काय अन्याय अत्याचार थांबवत नाही. त्याच्यासाठी त्यांच्या विरुद्ध आम्ही आंदोलन लावलं आहे.
तसेच या ठिकाणी प्रहार संघटनेचे रुग्णसेवक महाराष्ट्र राज्याचे असे नयनभाऊ पुजारी या ठिकाणी आहेत, ते देखील या प्रकरणाविषयी या ठिकाणी आले आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं सदर प्रकरण काय, कशा प्रकारे चालू आहे.
सर्वप्रथम वंदे मातरम. आज इथं आम्ही सगळेजण जमा झालेलो आहोत. गेले हा 2 महिन्यापासूनचा आमचा लढा चालू आहे. रवींद्र बेंद्रे हा एक महानगरपालिकेचा एकदम नीच वृत्तीचा माणूस आहे. त्याने बरेच दिवस झाले, 4 महिन्यापासून हा गोरगरिबांवरती अत्याचार करतोय. आम्ही त्याला 4-5 वेळा समज दिली, पण त्याला काही समजायला मार्ग नाही. तो स्वतःला आयुक्त समजायला लागलेला आहे. अशा माणसाचा आम्ही निषेध इथं करतोय आणि त्याला आम्ही निलंबितची मागणी केलेली आहे. तरी महानगरपालिकेने त्याची बदली केलेली आहे. आम्हाला त्याची बदली न करता आम्ही त्याच्या निलंबितच्या मागणीवरती ठाम आहोत.